पाक मंत्रालयापर्यंत फोनाफोनी, चंद्रकांत दादा, अजित दादा सगळं झाल्यावर मग आता आलो इकडे. सगळ्याच फोन झाल्या. हा, माझी जास्त ओळख आहे, त्यामुळं मी मी बोललो नाही. बाकीचे नूतन खासदार हे बाकीचे त्याचे अध्यक्ष पाणी नियोजन समितीचे अजित दादा आहेत आणि उपाध्यक्ष चंद्रकांत दादा आहेत. त्यांची हा ऑनलाईन बैठक घ्यायची आहे दोन तीन दिवसात. आता सांगतो, पाणी नाही सोडलं तर पुन्हा काय करतील माहिती. आता लासलगावला सभाच आहे. अरे कुठे थांबले? आले आले म्हणजे माघारी जातात का इकडे येते?
जर मा येत असेल ना तर खाली तरी बसा तुम्ही. आम्हाला खाली काय बसता, सगळं घाण जाईल. म्हणजे मागं तरी आम्हाला प्रेसला तरी पुढे. आता सगळी प्रेसच आहे इथं. हा, ते वेगळं आहे, ही वेगळं आहे. ती- ती चोवीस तास आहे. आम्ही
चला आता रवी पाटील सगळेजण मागे चला. पवार साहेब थोडं मागे या, येऊ दे त्याला आतमध्ये, येऊ द्या, समोर येऊ द्या.
एक मिनिट हो, नाही नाही, एक मिनिट.
या समोर या
सगळे बंद करेल, सगळे बंद करेल त्यांना सांगितलं.
मॅडम, इकडे या, इकडे या, समोर या
ए, मीडिया बंद करा सगळी.
मॅडम, इकडे या, आतमध्ये या.
हे दोष टाकतो आपल्याला, दोष टाकतो आपल्याला.
बंद कर,
मीडिया बंद कर.
बंद कर, चल विषय.
ए, बंद कर सगळे.
भैया, भैया, ओ भैया,
ए भैया, ओ भैया, दोष टाकतोय. दोष नाही दिसतंय ना. अहो, चाललंय का पत्र? काय बेडी काय मूर्ख आहेत का ती?
आम्ही बंद करून टाकतो.
जाऊ द्या. मूर्ख आहेत का ती? मूर्ख आहेत का ती?